रायगड जिल्ह्यातील रोहा तालुक्यातल्या बोरघर गावात काल रात्री भक्तीचा अनोखा सोहळा पाहायला मिळाला. घारगाव पंचक्रोशी विभागीय अखंड श्री हरिनाम सप्ताहात राज्याच्या महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी थेट वारकऱ्यांत मिसळून हरिनामात सहभाग घेतला. रात्री 11:30च्या सुमारास मंत्री अदिती तटकरे अचानक कीर्तन मंडपात दाखल झाल्या. कोणताही औपचारिक गाजावाजा न करता त्यांनी टाळ, मृदंग आणि ढोलकीच्या नादात वारकऱ्यांसोबत ठेका धरत भक्तिरसाचा आनंद घेतला. बोरघर गावात सुरू असलेला अखंड श्री हरिनाम सप्ताह यंदा आपल्या 41व्या वर्षाकडे वाटचाल करतोय. या सप्ताहानिमित्त पंचक्रोशीसह जिल्ह्यातील विविध भागांतून भाविक मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. मंत्रिपद बाजूला ठेवत सामान्य वारकरी म्हणून सहभागी झालेल्या अदिती तटकरे यांच्या उपस्थितीमुळे बोरघरमधील हरिनाम सप्ताह अधिकच भक्तिमय झाला.
अखंड श्री हरिनाम सप्ताह यज्ञ आणि यंदाच्या वर्षी आपल्या या विभागीय सप्त्याचा मान हा आपल्या बोरघर आणि श्री काळभैरव ग्रामस्थ मंडळ, मुंबईकर मंडळ, महिला मंडळ यांना मिळालेला आहे. मी सर्वप्रथम तर त्यांचे मनापासून अभिनंदन करते, त्यांना शुभेच्छा देते. गेल्या अनेक वर्षांपासून आपली ही परंपरा आपल्या सर्वांच्याच वतीने मी आज हबप संगीताताईंचे सुद्धा या निमित्ताने स्वागत करते, आपलेही या निमित्ताने आभार मानते की आपल्या गोड वाणीतून खऱ्या अर्थानं परमेश्वर, परमार्थ, भगवंत आयुष्याच्या अनुभवातून जात असताना वेगवेगळ्या व्याख्या आणि उदाहरणं आपल्यासमोर दिली जातात. पण आज आपल्या वाणीतून प्रवचन असेल, कीर्तन असेल, हे त्या निमित्ताने आम्हाला सगळ्यांनाच अनुभवायला मिळालं. हा विभागीय सप्ताह याच्यासाठी आम्ही जवळपास वर्षभर वाट बघत असतो आणि कुठल्या गावाला, कुठल्या ग्रामस्थ मंडळाला हा मान मिळतो हे जवळपास 5-7 वर्ष आधी ठरलेलं असतं. आणि दरवर्षी या 5, 6, 7 दिवसांसाठी सगळेच इथं जे उपस्थित आहेत, माझ्या माता भगिनी असतील, सर्व तरुण मंडळी असतील, गावातली सर्व मंडळी असतील, सर्व वारकरी आमच्या इथला संप्रदाय, कारण मोठ्या स्तरावर मोठ्या संख्येने इथून पंढरपुराला सुद्धा पायी जाणारे आमचे पांडुरंग भक्त सुद्धा आणि रखमाई भक्त सुद्धा आहेत आणि म्हणून या सप्त्याची वाट आम्ही सगळेच बघत असतो.
Karjat Live Amol Kumar Jain, Raigad.